कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मालवण देऊळवाडा ग्रामपंचायतीनं इमारतीसाठी खरेदी केलेल्या जागेमध्ये ग्रामनिधीचा गैरवापर केलाय असा आरोप करत त्याची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी मालवण पंचायत समितीसमोर ग्रामस्थांनी ढोलताशा आंदोलन केलं. पंचायत समिती आवारात केलेल्या आंदोलनामुळे प्रशासन आणि ग्रामस्थ आमने सामने आले होते. मालवण देऊळवाडा ग्रामपंचायतीनं नवीन इमारत बांधकामासाठी ग्रामनिधीतून गैरव्यवहार केला असून सर्वे नंबर एकशे तेहतीस हिस्सा नंबर एकोणतीस ही जमीन खरेदी खतानं खरेदी केली आहे. त्यासाठी ग्रामनिधी फंडाचा गैरवापर केला असून त्यात गैरव्यवहार झालाय, त्याची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आला असा आरोप करत काही ग्रामस्थांनी मालवण पंचायत समितीसमोर ढोलताशा आंदोलन केलं. सामाजिक कार्यकर्ते महेश जुवाटकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी हे आंदोलन केलं. आंदोलकांनी पंचायत समिती आवारात घुसण्याचा प्रयत्न केला. प्रशासनानं आंदोलकांना रोखलं. ढोलताशा वाजवणं किंवा आंदोलनाची कोणती परवानगी घेतली असा सवाल अधिकाऱ्यांनी केला. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. काही वेळ तणाव निर्माण झाला होता. अधिकारी ग्रामस्थ आमने सामने आले. खरेदीत गैरव्यवहार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळे नवीन इमारतीस स्थगिती द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मालवणचे
परमिशन आहे
परमिशन आहे तुम्हाला?
नाही, पोलिसांना पत्र दिलेलं आहे,
हा मग नाही नाही सर, परमिशन आहे का? पोलिसांची परमिशन आहे तुमच्याकडे?
रीतसर परवानगी घेतली आहे तुम्ही?
नाही, मग असेल तर वाजवायचं, वाजवू नका.
पोलीस परवा पोलीस परवानगी घेतली आहे तुम्ही? ध्वनी ध्वनी
त्या घेतल्या तुम्ही घेतले,
पोलिसांकडे अर्ज दिलेला आहे.
प्रदूषणच्या ध्वनी प्रदूषणाची पर- परवानगी घेतली आहे का तुम्ही?
अर्धा विषय नाही. तुम्ही परमिशन घेतलाय का? तुम्ही घेतल्या, तुम्ही थांब, तुम्ही तुम्ही थांब.
हा, मग असं असे तर मुद्दे विचारत नाही ना.
हे नाही थांब.
देऊळवाड्याचे परवानगी
तुम्ही जर असं बोला मग एवढे दिवस का विचार करत नाही पाहिजे?
कोण सांगतं काय तेवढं?
तुम्ही प्रामाणिक सांगा, एवढे दिवस विचार का केलाच नाही?
नाही तुम्ही हे नाही नाही, वा- हे हे
बरोबर आहे,
तुम्ही ग्रामसभेमध्ये काय नाही, सीओची मान्यता नाही, काही नाही.
आंदोलन हे आंदोलन आम्ही सीओ साहेबांना बोललेलो आहोत.
हा, बोललेलं आहे ना, तसं नाही, पण कागदावर
सगळं ते सर्व सीओ साहेबांच्या
नाही बरोबर आहे.
दिसत नाही ना.
कानावर घाल.
तुमच्याकडे रिसर्च परमिशन वाजवायचं, वाजवू नका.
हा, नाही नाही, तो वाजवा, तो आमचा अधिकार तसा तुम्ही म्हणता ना,
नाही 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 वाजवायचं नाही. यांना घ्या, घ्या ताब्यात घ्या.
मी मी पोलीस कंप्लेंट करतो.
काय ताब्यात घ्या, घेऊ नका, बघूया.
परमिशन आहे, परमिशन
पोलीस
तुम्ही तुम्ही घ्या तरी, मग बघूया काय तरी.
परमिशन आहे.
पोलीस
म्हणजे आपण जाऊया ना पोलीस साहेबांकडे, आपण जाऊया ना. हा, कशाला वाजन ते जर म्हणत असतील वाजवू नको, नाही ना, त्यांचा हे तुम्ही हे बघा, हे तुम्ही असं मला आता हे बघा, तुम्ही सांगता ना, ते सांगण्यासाठी पी I आपण पी I
आम्ही वाजवा वाजवू नका सांगतोय, आम्ही वाजवू नका म्हणूनच सांगतोय.
त्रास द्यायचा नाही
ना आम्ही तुम्ही लक्षवेधी आमचा विषय आहे. आता कसे तुम्ही सगळे एक आलात, मग एवढे दिवस का नाही आलात?
आम्ही दिले पत्र त्यांना, पत्र बरोबर दिलेलं आहे, पत्र दिले
हा, काय दिलं? काय चुकीचं तुम्ही काही देत काय नाही साहेब. तुम्ही ग्रामसभेत घेतलात का विषय?
ग्रामसेवक घेतलेला आहे.
कुठे आहे दाखवा तरी.
याच्या अगोदर एक ग्राम ग्रामसभेची मीटिंग आम्हाला लेटर देण्यात आलं, विषय काढण्यात आला नाही. तो आम्ही तिथे हजर होतो. त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे की आम्ही बक्षीस पत्रामध्ये ही जमीन घेतलेली आहे. मग आता खरेदी खताचा प्रश्न आला कुठून?
हा, हे काय, हे बघा त्यांचं उत्तर आहे, हे बघा त्यांनी उत्तर दिलं. आम्ही जमीन दाखवली ना तेव्हा त्यांनी हे उत्तर दिलं. त्यांनी काय म्हटलं, नाही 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 सर, हे बघा नीट वाचा.
बाजू सांभाळ घेता हो.
हा, हा, ठीक आहे, ते वाचलं. हा, मग काय वेताळ हे हे वाचा.
होण्यासाठी प्रयत्नशील आहे म्हटलं.
म्हटलं ना, हे बघा ऐका ना, मंदिर ठरल्याप्रमाणे वेताळ मंदिर ते जिल्हा प्राथमिक शाळा देऊळवाडा दरम्यान नवीन ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीनं मासिक सभा घेऊनच इमारतीसाठी देऊळवाडा मसुरे रस्त्यालगत एक लाख साठ हजारात नाममात्र दरात पाच गुंठे जागा खरेदी केली. ग्रामपंचायतीला जमीन खरेदीचा अधिकार आहे. मासिक सभा आणि ग्रामसभा घेऊन जागा खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपल्या उत्पन्न वाढीसाठी ग्रामपंचायत निर्णय घेऊ शकतं. जागा खरेदी झाल्यानंतर आता माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत इमारतीसाठी निधी मंजूर आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.